मा जिजाऊंच्या पुण्यतिथीनिमित्त जिजाऊंचे जन्मस्थळ सिंदखेड राजा ते समाधीस्थळ पाचाड किल्ले रायगड येथे युद्धकुलभूषण राजे लखोजीराव जाधवराव व त्यांच्या वंशजांच्या वतीने जिजाऊ स्मृतिज्योत रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. आज जामखेड शहरामध्ये भव्य या रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. सकाळी 11 वाजता जिजाऊ स्मृतिज्योत रथयात्रेचे जामखेड शहरात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, भाजपा मंडल अध्यक्ष संजय काका काशीद, जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद कारले, अवधूत पवार, पवन राळेभात, मनोज कुलकर्णी, वैजनाथ पाटील, खर्ड्याच्या सरपंच संजीवनीताई पाटील, अरणगावचे सरपंच व भाजपा महिला आघाडी शहराध्यक्षा संगीता पारे, ॲडव्होकेट संजय पारे, गोरख धनवट, संभाजी ढोले, सुनील जगताप, दिगंबर चव्हाण, तात्या बांदल, मनोज भोरे, गणेश काळे, राजेंद्र गोरे, अमित जाधव, नवनाथ बहिर, चेअरमन उद्धव हुलगुंडे, एकनाथ चव्हाण, अमोल बहिर, जयसिंग उगले, जाकीर शेख, प्रशांत जाधव, ईश्वर मुरुमकर, ॲडव्होकेट हर्षल डोके, शहाजी वायकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
करायचं नाही शिवरायाच्या पोरी आम्ही, आमचा रुबाब राजेशाही. आम्हा शिकवण बापाची आमच्या, कधी कोणाला जय भवानी जय शिवराय. मुखात आमच्या नाद घुमला जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
साहेबांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या जन्मगावी म्हणजे सिंदखेड राजा या ठिकाणाहून जिजाऊ ज्योत आणि जिजाऊ मासाहेबांचा रथ या ठिकाणी आलेला आहे. आणि ज्या ठिकाणी त्यांनी आपला देह ठेवला, ज्या परिसरामध्ये त्यांनी आपलं कष्टाने हे स्वराज्य उभा केलं, त्या परिसरात म्हणजे पाचाड या ठिकाणी ही रथयात्रा जात आहे. खरं तर या महाराष्ट्राला नव्हे देशाला आकार देण्याचं काम ज्या मातेने केलं आहे ती माता म्हणजे मा जिजाऊ मासाहेब, आणि त्यांचं पुण्यस्मरण या महाराष्ट्राने करत राहू. त्यांच्या माहेरच्या वंशजाने माहेरवरून जिजाऊ ज्योत आणि जिजाऊ रथ या ठिकाणी आणलेला आहे. निश्चितच ही एक प्रेरणा आहे ज्या उभ्या महाराष्ट्राने घेण्यासाठीची आहे. ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय कुठलीही सभा, कुठलंही व्याख्यान, कुठलाही कार्यक्रम पूर्ण होत नाही, असे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म दिला, त्यांना घडवलं आणि ते नुसतं घडवलंच नाही तर नव स्वराज्य निर्माण करण्याची स्फूर्ती दिली, स्वराज्याचं स्फुल्लिंग पेटवलं आणि या महाराष्ट्रात नव्हे जगामध्ये एक वेगळा इतिहास ज्या मातेने घडवून दिला, त्या मातेच्या पुण्यस्मरणार्थ ही रथयात्रा निघालेली आहे.
रथयात्रा त्या स्मृतिज्योत रथयात्रेसोबतच सिंदखेड राजा येथील 5 विहिरीचं जल पाणी हे घेऊन आम्ही पाचाड या ठिकाणी दिनांक 14 तारखेला सिंदखेड राजावरून निघालो. 17 तारखेला 351वी राष्ट्रमाता जिजाऊ यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त त्या ठिकाणी जाऊन आपण आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की राष्ट्रमाता जिजाऊ यांनी स्वराज्याची जी स्थापना केली, स्वराज्यासाठी जो त्यांनी लढा दिला, स्वराज्यासाठी त्यांनी जे काबाड कष्ट केले, स्वराज्य उभं करताना त्यांना कशा प्रकारे त्रास झाला आणि स्वराज्य उभा करत असताना ज्या पद्धतीनं सर्व धर्म सर्व समाज सर्व धर्म समभाव सर्व 18 पगड जाती धर्माला एकत्र घेऊन त्यांनी काम केलं, त्यांची या विचाराची स्मृतिज्योत आम्ही मातृतीर्थ सिंदखेड राजा जन्मठिकाणापासून तर त्यांचा जी समाधीस्थळ आहे पाचाड या ठिकाणी घेऊन जात आहोत. त्यांच्या या विचाराची संकल्पना प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजावी, प्रत्येक महिलांच्या मनामनात रुजावी आणि त्यातून आपल्याला नवीन शिवबा कसा तयार होईल. जर जिजामाता नसत्या तर शिवबा निश्चित झाले नसते, म्हणून आपल्याला शिवबा कसा घडवता येईल या महिला वर्गांनी जिजामातांनी हे ठरवलं पाहिजे. आणि ही जी रथयात्रा आहे या रथयात्रेला आपले हे दुसरे वर्ष आहे, पुढील वर्षी सुद्धा रथयात्रा या ठिकाणावरून जाणार आहे. माझे असे सर्व जामखेडवासियांना व आजूबाजूच्या परिसरातील सर्व भक्तांना, शिवभक्त, मराठा सेवा संघ, इतर सर्व संघटना, सर्व धर्मातील लोकांना असे आव्हान आहे की सर्वांनी या रथयात्रेमध्ये सहभागी व्हावे आणि या जिजाऊंच्या विचाराचा प्रचार किंवा माहिती देण्याचे कार्य करावे. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.